नमस्कार मित्रांनो, आम्हाला कोणाच्याही कुबड्यांची गरज नाही. अमित शहांचं हे वाक्य ऐकायला साधं वाटलं, पण हे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या भूकंपाचं पहिला धक्का होता. हे विधान विरोधकांसाठी नव्हतं, तर थेट संदेश होता एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना. कारण आज महाराष्ट्राचं राजकारण एका नव्या टप्प्यावर आलं आहे. इथे कोण कोणाच्या सोबत आहे आणि कोणाचं उपयोग करून घेतलं जातंय याचा हिशोब बदलतोय. 2019च्या निवडणुकीनंतर शिवसेना आणि भाजप वेगळे झाले. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत मिळून महाविकास आघाडी स्थापन केली. त्याच्याच प्रतिक्रियेत 2022मध्ये एकनाथ शिंदे बंड करून बाहेर पडले आणि भाजपसोबत सरकार बनवलं. तेव्हा असं वाटलं भाजपला आपला साथीदार मिळाला. फडणवीसांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि महाराष्ट्रात नवं शिंदे फडणवीस सरकार तयार झालं. पण सत्तेच्या खुर्च्या कधीच कायम नसतात. ज्याच्या कुबड्यांवर चाललं सरकार त्या कुबड्याच आज भार झाल्यात. अमित शहा यांचं राजकारण म्हणजे टायमिंगचं खेळ. ते बोलतात तेव्हा फक्त वाक्य नसतं, ते संकेत असतात. शहांनी जेव्हा म्हणालं आम्हाला कोणाच्याही कुबड्यांची गरज नाही, तेव्हा त्यांनी दिल्लीहून थेट महाराष्ट्राकडे गोळी झाडली. या वक्तव्यानंतर सगळ्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. कारण भाजप आता सांगतंय शिंदे असो वा अजित, आम्ही स्वबळावर लढू. याचं कारण आहे 2024च्या लोकसभा आणि 2029च्या विधानसभा निवडणुका. भाजपला आता साथीदार नको, तर एकटे विजयी होण्याचं समीकरण हवंय. एकनाथ शिंदे यांच्या गटात असंतोष वाढलाय. मंत्र्यांमध्ये नाराजी, तिकीट वाटपात संघर्ष आणि सर्वात महत्त्वाचं सुप्रीम कोर्टातील सुनावणी. 12 ते 14 नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टात निर्णय ठरू शकतो. दोन मुद्दे प्रमुख आहेत: आमदारांची अपात्रता, दुसरा म्हणजे पक्ष आणि चिन्हाचे अधिकार. दोन्हीपैकी एक जरी ठाकरेंच्या बाजूने गेली तर शिंदेंचा गट टेक्निकली अवैध ठरू शकतो. याचा थेट परिणाम शिंदेंची मुख्यमंत्रीपदाची पदावरची पकड सैल होईल. मग पुढचं पाऊल काय? भाजपात विलीन व्हा किंवा स्वतःचा नवा पक्ष काढा. दोन्ही परिस्थितीत शिंदे डॅमेज होतील. देवेंद्र फडणवीस हे बाहेरून शांत पण आतून रणनीतीने उस्ताद. ते म्हणतात जिथे युती नकोय तिथे करू नका, पण टीका करताना आपलेच आहेत हे लक्षात ठेवा. याचा अर्थ स्पष्ट, आता आम्हाला युतीची गरज नाही, पण सध्या भिडू नका. भाजपाच्या गोटात आधीच ठरलंय की भविष्यात महाराष्ट्रात सत्ता फक्त भाजपाच्या बळावरच असावी. शिंदे पवार ही दोघंही तात्पुरती साथ आहेत. अजित पवारांनी भाजपाशी हातमिळवणी केली, पण आता त्यांच्या पक्षातच फूट पडली आहे. अजित पवार गट सत्तेत राहू इच्छिणारे, सुनील तटकरे गट सावध पण नाराज आणि छगन भुजबळ गट स्वतःची जागा शोधतोय.
शरद पवार अजूनही शांत पण रणनीती आखत आहेत. अजित पवारांशी त्यांची सुतोवाचा झाले, पण राजकीयदृष्ट्या अजून दोघे वेगळ्या रस्त्यावर आहेत. भाजपला हे माहीत आहे अजित पवार कधीही बदलू शकतात, म्हणूनच भाजप त्यांच्याशी सावध पवित्रा घेतोय. भाजप नेहमीच कारण शोधत असतो. अजित पवारांना दूर करण्यासाठी भाजपला एक कारण मिळाले, ते म्हणजे संग्राम जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेवरून मतभेद. अजित पवार म्हणतात आपण धर्मनिरपेक्ष आहोत, तर भाजप म्हणतो ते हिंदुत्वाच्या विरोधात आहेत आणि याच कारणावरून भाजप पुढे म्हणू शकतो आम्ही त्यांच्याशी राहू शकत नाही, त्यांच्यासोबत राहू शकत नाही. यालाच म्हणतात पॉलिटिकल प्लॅन बी. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक या सर्व ठिकाणी आता स्थानिक स्वराज्य निवडणुका समोर आहेत. शिंदे म्हणतात 50-50 लढूया, 50-50 लढूया, पण भाजपाचं उत्तर ठाम, 50-50 नाही, आम्ही एकटेच लढू. याचा राजकीय अर्थ असा की भाजप आता शिंदे गटाचं अस्तित्व कमी करत आहे. जर भाजप स्वतंत्रपणे जिंकलं तर शिंदेंचं महत्त्व शून्य आणि मग त्यांना सत्तेत ठेवायचं कारणच संपेल. सुप्रीम कोर्टात न्यायाधीश भूषण गवई आणि सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर दोन मोठे प्रश्न आहेत. ते म्हणजे आमदार अपात्रता प्रकरण, पक्ष आणि चिन्हाचा अधिकार. कपिल सिब्बल ठाकरेंचं बाजू मांडत आहेत. जर कोर्टाने ठरवलं की विधिमंडळाच्या बहुमतावर पक्षाचा ताबा देता येत नाही तर ठाकरेंची बाजू मजबूत होईल. मग शिंदे गटाला वैधता उरणार नाही आणि भाजप पुढचं पाऊल उचलून नवीन समीकरण तयार करेल. भाजपाचं धोरण स्पष्ट आहे, थेट लढाई नको, हळूहळू संपवा. शिंदेंचे काही मंत्री भ्रष्टाचारात अडकवले जातील, अजित पवारांना हिंदुत्वावरून अडचणीत आणलं जाईल आणि मग स्वच्छ प्रतिमा असलेला भाजप स्वबळावर मैदानात उतरेल. 2019 पर्यंतचा प्लॅन आधीच तयार आहे. भाजप महाराष्ट्रात कुबड्यांशिवाय राजकारण उभं करणार आहे. तर मित्रांनो, सगळ्या खेळाचा अर्थ असा की शिंदेंचं भविष्य सुप्रीम कोर्टावर अवलंबून आहे आणि अजित पवारांच्या गटात फूट आहे. तीन गट सांगितले तुम्हाला. फडणवीस शांत आहेत पण स्ट्रॅटेजिक आहेत आणि अमित शहा टायमिंगचा खेळ खेळत आहेत. सत्ता म्हणजे खुर्ची नाही, ती संयम आणि टायमिंगचा खेळ आहे. आणि या खेळात आता महाराष्ट्रात नवा राऊंड सुरू झाला आहे. आम्हाला कोणाच्याही कुबड्यांची गरज नाही, हे वाक्य फक्त बोलणं नाही तर एक जाहीर इशारा आहे. भाजप स्वतःच्या जोरावर लढणार. शिंदे पवारांचा काळ आता संध्याकाळीकडे झुकतोय. तुमचं मत काय? शिंदे टिकतील का? अजित पवार वाचतील का? कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच माहितीपूर्ण राजकीय विश्लेषणासाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.